ब्रॉड टू यू बाय टेक्नोस पार्क ट्वेंटी सिरीज स्मार्टफोन्स नाही नाही मी नाही माझ्या उघड्याचा तोंडी जाईल शब्द समाजाने निर्णय घेतला मी फक्त समाज फॉर्म भरायचं म्हणायचं लय मोठे म्हणून मी समाजाला एवढंच म्हणलो तर मी त्यांना विचारलं काय बाबा इतके भरून काय उपयोग होणार आहे काय होईल वीस पंचवीस दिवस निवडणूक थांबवतील काहीतरी पर्याय काढतीलच ना पर्याय काढल्याशी सोडणार नाही ते पर्याय काढतील मग कशाला लॉस करून घ्यायचा नाही घ्यायचा त्यापेक्षा सगळ्या पक्षांच्या लोकांना ने नेत्यांना जे कोण उमेदवार राहणार आहेत त्यांना आपण लिखी घ्या बॉन्ड वरती पण पाचशे रुपयाच्या बॉन्ड घ्या आणि किंवा त्यांच्या लिटर पॅड वर घ्या खासदारकीच्या आणि त्यांना पाठिंबा कोणत्या पक्षात असतो मग भाजप शिवसेना राखल नाही महाविकास आघाडी असू नाही तर काही असू सत्ताधारी असू देऊन टाक तर ते अवमान्य आहे मग काय करायला पाहिजे मग कोणत्या पक्षाकडून तर उभा नाही राहू शकत आपल्याला तर ते जमतच नाही राजकारणच करत नाही आपण मग आक्ष उभा राहायचं म्हणाले एकमेकाने सांगितलं आणि मराठा समाजाने सुद्धा सगळ्या पक्षांनी जातीवर जर अन्याय होणार तर देणारे बना देणारे बना तुम्ही जर आता ज्या बैठक होणार आहे त्याचा जर विरोध केला की नको खासदार के किंवा नको आमदार के लढायचा मराठ्यांनी मग तुम्हाला तुमच्या नेत्यासाठी करायचं का आणखीन जातीसाठी नाही करायचं का असा अर्थ होणार आहे त्यामुळे सगळ्या मराठ्यांनी एकमुखानं लढावं आणि सगळ्या जाती धर्मांना सुद्धा मी हे जर मराठ्यांचा हा निर्णय झालाच मराठ्यांनी घेतला राजकारण माझा मार्ग नाही मी डिक्लेअर केलं तुमच्यासोबत मी उभा बी राहणार नाही हे पण डिक्लेअर केले तर तुमच्या पुढे एकच पर्याय की सगळ्या जाती धर्मांच्या लोकांनी सुद्धा मुस्लिम बांधवांचा प्रश्न मिटत नाही त्यांचाही मिटवायचा असेल तर त्यांना देणारं बनावा लागणार आहे धनगर बांधवांच्या आरक्षणाचा प्रश्न जर मिटवायचा असला त्यांनाही देणारच बनावं लागणार आहे बारा बलुतेदारांचा वेगळा प्रवर्ग करायचा असेल तर त्यांनाही देणारं बनावं हो लागणार मग जात कोणती असो दिनदलित असो दलित बांधव असो त्यांनाही न्याय मिळणार नसला तर त्यांनी ही देणारं बनल्याशिवाय पारायचं सगळ्या जातीच द्यायचे एका घंट्याला काय होते असं म्हणायचंच नाही सगळेच मराठीचे सगळेच मुस्लिम बांधवांचे सगळेच बौद्ध बांधवांचे दलित बांधवचे सगळ्याच देऊन टाकायचे आणि ताकदीने सगळ्यांनीच काम करायचं तुटून कारण तुमचा उद्देश काय ते आपले जिरवायला लागले त्यांचे जिरवा ते आपले जिरवायला लागलेत मग त्यांची जर जिरवायची तर तुम्हाला एक मुखानं सांगायला जावं लागणार आहे येऊ नको ते नको म्हणायचं कामच नाही दिला की सुरू उमेदवार तुमच्यावर ते अन्याय होतोय तुमच्या मराठ्यांचे ते जिरवायला निघालेत मग तुमच्या डोळ्यासमोर ध्येय पाहिजे कोणी असू दे दिलेला पक्ष ते आपले जिरवायला निघाले त्यांची जिरवायची आणि देणारच आपण बनायचं कारण ही का समाज नाहीये बना देणार कळू देणार ना मराठ्यांची होऊन जाऊ द्या कळू द्या मराठी नाही त्याबद्दल मला नाही माहिती मी फक्त पर्याय सांगितला कारण ते माणसं ते मोठे त्यांचं मी कधी पण सल्ला आहे आजच फक्त त्यांचा एकच सल्ला मानला नाही मी की मी आता डिक्लेअर केलं की मी उभा राहणार नाही राजकारण करणार नाही एवढंच बाकीचं तर त्यांच्याच मनासारखं झालंय बलुतेदारांच्या मनासारखं झालंय प्रकाश आंबेडकर साहेबांच्या मनासारखं झालंय अ मुस्लिम बांधवांसारखं झालंय धनगर बांधवांच्या मतासारखं झालंय सगळ्यांच्या मतासारखं झालंय मग हरकत काय जात डोळ्यासमोर ठेवा ते जर जातीचे जिरवायला लागले आपल्या तर त्यांचे जिरवून ठाकरून मोकळेवा त्या ठिकाणी एखाद्या मतदारसंघातून जर एखादा पक्षाचा उमेदवार जर तुम्हाला बॉन्ड करून द्यायला तयार असेल तर मी त्याला पाठिंबा देणार का तिथे उमेदवार उभा करा द्या म्हणलो तर मी आणला आपण नाही म्हणते ना आता नाही म्हणलं तर विषय संपला तो आता संपला विषय मी त्यांना म्हणलो ना सोपं करा आपलं काय नाही खासदार की खासदार की तर आपला राज्यात विषय नाही ऐकला समाजाने आता काय मी का निर्णय घेतला ते मला म्हणायचं तुम्ही सांगा मार्ग म्हणून मी ते माझ्यावर हे करायचं मुलं आता जर एवढं म्हणतं तर आपण मार्गदर्शन करायला हरकत कर।